रयत शिक्षण संस्था ही जगभर पोहोचली आहे, शरद पवार. रयत संस्थेचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रभर गेला आहे. रायगड जिल्हा हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक आहे. एकेकाळी रायगड जिल्ह्यात शेती होती, आता रायगडचा चेहरा बदलला आहे. एक आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहिलं आहे, त्यामुळे रोजगार मिळणार आहे. संस्थेनं बदल घडवलेला आहे. जगात एकाच गोष्टीची चर्चा आहे. मला अभिमान एका गोष्टीचा आहे की रयत शिक्षण संस्था ही जगभर पोहोचली आहे. माझी खात्री आहे थोड्या दिवसात अधिक मोठी होईल, असा विश्वास राष्ट्रवादीचे अध्यक्ष रयत शिक्षण संस्थेचे संचालक शरद पवार यांनी सांगितलं आहे.
पण हे काळ असा होता की हा विस्तार सातारा असेल, कोल्हापूर असेल, SANGLI असेल, अशा ठराविक भागात होता. रायगड जिल्हा महाराष्ट्राचा ऐतिहासिक जिल्हा आहे. लोक कष्टकरी आहेत, शेतीवर भरोसा आहे आणि या ठिकाणी या क्षेत्रात अधिक काम करायची आवश्यकता आहे. याची नोंद कैलासवासी एन.जी. पाटील यांनी घेतली आणि अनेक सहकारी तयार करून रायगड विभागामध्ये आज 37च्या आसपास शाखा उभारण्याच्या संस्था यशस्वी झाली. याचं मोठं श्रेय हे एन.जी. पाटलांना द्यावे. जर मी आता सांगितलं की संस्थेनं आता कास टाकलेली आहे, आता नव्या रस्त्यावर आपण जातो. आज सगळ्या जगामध्ये एकाच गोष्टीची चर्चा आहे, ज्याचा उल्लेख जल्दींनी आपल्या भाषणात केला, कृत्रिम बुद्धिमत्ता. कृत्रिम बुद्धिमत्ता हे तंत्र चमत्कार करणार आहे आणि त्या तंत्रापासून आमची मुलं मागे राहतात. मला आनंद एका गोष्टीचा आहे आणि रयत शिक्षण संस्थेमधल्या आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो की हे जे बदल आज दुनियात होत आहेत त्याची नोंद रयत शिक्षण संस्थेनं वर्षापूर्वी घेतली आणि प्रत्येक शाखेमध्ये या संबंधीचा विचार हा कसा पोचवता येईल या दृष्टीनं पावलं टाकायला सुरुवात केली. माझी खात्री आहे की थोड्या दिवसामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता याचा स्वीकार केलेली आत्मविश्वासाची पिढी या ठिकाणी उभी राहिल्यानंतर हा विमानतळ असेल, नवीन कारखानदारी असेल, जगाचे बदल असतील, त्या सगळ्यामध्ये रायगडमधल्या खेड्यापाड्याच्या शेतकऱ्याच्या, शेतमजुराच्या, कष्टकऱ्याच्या कुटुंबाची मुलं पुढे येत आहेत हे आपल्याला बघायला मिळेल. हे जे शिक्षणामध्ये, तंत्रज्ञानामध्ये जे बदल होत आहेत आणि त्या बदलाची नोंद घेऊन रयतेने पावलं टाकायची ठरवली, त्याचा लाभ तुमची माझी पिढी घेईल याचा आपण लक्ष केंद्रित करूया. चेहरा बदलूया, लोकांचा संसार सुधारूया आणि ते करण्याच्यासाठी अण्णांचा विचार आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना प्रेरणा देईल. त्या विचाराच्या पाठीशी तुम्ही मजबूतीनं उभं राहू एवढीच खात्री या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.